तिकडे कोथरूडच्या वादग्रस्त सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील यांची पदोन्नती झाली आहे. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन तरुणींना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप प्रेमा पाटील यांच्यावर आहे. प्रेमा पाटील यांची आता अंमली विरोधी टास्क फोर्समध्ये पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. कोथरूड पोलीस ठाण्यात तीन तरुणींना चौकशी दरम्यान मारहाण केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तपासादरम्यान मात्र काहीच निष्पन्न झालेलं नाही. या प्रकरणी तीन तरुणींसह पाच जणांवर गुन्हा सुद्धा दाखल झालाय. तर दुसरीकडे प्रेमा पाटील यांना मात्र पदोन्नती देण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, प्रेमा पाटील यांना पदोन्नती देण्यात आली आहे.
अ, नक्कीच दीपाली, खरं तर आपण N D T V मराठीवरतीच बघितलं होतं की कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये एक घटना घडली होती जिकडे तीन मुलींनी असा आरोप केला होता की, अ, त्यांना, अ, काही कारण नसताना कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशीसाठी घेऊन गेले, जातीवाचक शिवीगाळ केली आणि, अ, त्यांना तिथे हॅरॅसमेंट करण्यात आली असं देखील म्हटलं आलं, म्हटलं गेलं होतं. पण जेव्हा या बाबतचा सखोल तपास केला तेव्हा असं निष्पन्न झालं की ज्या तीन मुली होत्या त्यांनी एका मिसिंगमध्ये, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मिसिंगची कंप्लेंट होती, त्या, अ, मुलीला त्यांच्यासोबत ठेवलेलं होतं आणि त्यामुळे फक्त चौकशी करण्याचं त्यांना तिकडे पोलीस स्टेशनला नेल्या, नेण्यात आलेलं होतं आणि त्या मुलींनी, अ, भरपूर पोलीस आयुक्तालयात गोंधळ घातला आणि त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला. पण या सगळ्या प्रकारानंतर पुणे, अ, पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी, अ, जे कोथरूड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस, पोलीस निरीक्षक होत्या प्रेमा पाटील यांची पदोन्नती केली आणि ते सध्या अंमली, अ, पदार्थ विरोध, विरोधक टास्क फोर्समध्ये पोलीस निरीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.